ठाण्यात आयोजित वर्षा मॅरेथॉन एका दुःखद घटनेमुळे चर्चेत आहे. मॅरेथॉन पूर्ण केल्यानंतर काही तासांनीच एका 56 वर्षीय धावकाचा संशयित हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. ही घटना रविवार, 10 ऑगस्ट 2025 रोजी घडली, जेव्हा ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या वतीने 31व्या वर्षा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. मृतकाची ओळख मनपाडा येथील रहिवासी Benny Devassy म्हणून झाली आहे, जे एक अनुभवी धावक होते आणि त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्येही भाग घेतला होता. बेनी यांनी रविवारी झालेल्या 21 किलोमीटरच्या हाफ मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि ती यशस्वीपणे पूर्णही केली. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीनेही 10 किलोमीटरच्या शर्यतीत भाग घेतला होता. धाव पूर्ण केल्यानंतर Benny Devassy आपल्या घरी परतले. शेजारी आणि कुटुंबियांच्या मते दुपारच्या वेळी त्यांनी हलका नाश्ता केला, त्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागले आणि उलट्या झाल्या. कुटुंबियांनी त्यांना तातडीने ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे की त्यांच्या मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असू शकते, तरीही शवविच्छेदन अहवालाची वाट पाहिली जात आहे.